नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत केलं आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे शेतकरी दादा आलेले आहेत, नवे नवे मुंबईचे पाहुणे या पंढरपूरला आलेले आहेत आणि या पंढरपूरला येऊन त्यांनी काय केलं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या ह्या पंढरपूरच्या पावन नगरीमध्ये त्यांचं सहर्ष स्वागत करूया. तर तुमचं आपल्या ह्या पंढरपूरमध्ये सहर्ष स्वागत करतो की तुम्ही मुंबई मध्ये राहत असताना शेती मात्र जतला आहे, बरोबर?
जत.
तर जतला शेती आहे आणि शेतीला आपल्याला Tractor पाहिजे. व्हिडिओ बघून बघून माझी केस गेली <laughs> सर, आल्या आल्या सरांचं वाक्य होतं. तर मित्रांनो बघा, आपले व्हिडिओ बरेच शेतकरी बांधव अगदी जिव्हाळ्यानं बघत असतात, बरोबर? तर आज मुंबईमधून व्हिडिओ पाहणारे आपले दादा या नवक्रांतीला आलेले आहेत, त्यांचं एक मनोगत घेऊया. दादांनी पहिल्यांदा Tractor बघितला, Tractor बुकिंग केला आणि खरेदीच केला, तर त्यांचं काय मनोगत आहे? दादा, Tractor घेण्यापाठीमागं काय उद्देश आहे तुमचा?
Tractor घेण्यामधले म्हणजे काय ऊसासाठी आहे, आणखी माझी तूर बी काय मका असं त्यासाठी मला घ्यायचं, कारण मला मजुरी परवडत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्या मजुरीमध्ये मी खूप लॉस गेलो, म्हणून मला Tractor घ्यायची गरजच आहे.
नाव सांगा तुमचं,
माझं नाव गौतम यशवंत वाघमारे, येलदरी, तालुका जत, जिल्हा सांगली.
गाव? हे येडझरी गावाचे जत, येडझरी येलदरी गावातली जतमधील दादा आहेत.
येलदरी येलदरी
त्यांच्या सौभाग्यवती सुद्धा सोबत आहेत. बघा, सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी तुम्ही आला, तर दोघांच्या मनानं निर्णय घेतलाय का एकट्याचा मन आहे?
नाही, दोघांच्या मनाने निर्णय घेतला, एकट्याने काय चालत नाही, काय नाही.
होय का? बरोबर. <laughs> नाही का? तर बघा, या ठिकाणी मुंबईमध्ये तुम्ही बसून आमचे व्हिडिओ पाहत होता,
नाही, इथेच मी शेतीचंच करतो, आता ऑलरेडी करत आहे.
होय का? आता रिटायर झाला तुम्ही,
काल अजून कालपासून मी दिवसभर पाणी पाजतो उसाला.
होय का? ऊस किती एकर आहे?
माझा चार एकर होता, काढून टाकला, आता दोनच एकर ठेवला आणि बारा एकर तूर आहे.
तूर बारा एकर आहे.
हां
आणि तुरीमध्ये मग चालतोय ना आपला?
हां हो, ते विचार करून तुरीमध्ये चालणार, ऊसामध्ये चालणार.
हा,
मग ते वरचं मी ट्रॅ छोट्या Tractor घेतलं, उद्या मी मका लावला तर डोमी मारायसाठी मला परवडणार ते.
बरोबर आहे.
मग उद्या तण लागलं तर तणासाठी माझ्या कामासाठी मी पुढचा विचार करून आम्ही दोघांनी विषय घेतलेला आहे.
हा, मला एक तुमच्याकडून जाणवलं की मुंबईमधून तुम्ही गावाकडे आला, असं निवांत बसू वाटत नाही, काहीतरी उद्योग करू वाटत.
हां, नाही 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 नाही, मी मुंबई झालं मी आजारी पडलो असतो, इथं आलो फ्रेशमध्ये आहे, शेती आराम वाटते, घाम निघतो नाही, निरोगी आहे आणि चांगला आहे.
हा, म्हणजे शेतीत एकदम आराम वाटतंय तुम्हाला आणि काम केलं तर घाम निघतो आणि निरोगी शरीर राहते, बरोबर आहे. हम्म. तर दादांचं या ठिकाणी एक म्हणणं आहे की मुंबईमध्ये मी असतो तरी आजारी पडलो असतो, परंतु आज मी गावाकडे आलो आणि गावाकडे माझी स्वतःची शेती मी कसाय लागलो, शेतीतून मला आनंद मिळतो, समाधान आहे.
आनंद.
तुम्ही ट्रॅक Tractor घेतल्याबद्दल समाधान
मी खूप सम समाधानी आहे. Tractor घेताच मी आणखी समाज माझे पैसे भरपूर वाचतील.
होय का?
हो भरपूर, म्हणजे आज मी मजुरी देऊन देऊन लाख दीड लाख रुपये मजुरीच गेले, पण बा कोण काम करत नाही, नुसतं येड्यात काढून जातात मला.
बरोबर. तर मित्रांनो बघा, मजूर भेटत नाही दादांचं म्हणणं आहे आणि मजूर अं, काय करतात, काम केलं तर केलं, नाहीतर मग निवांत बसायचं.
बस बस बस.
आज दादांना कॅमेरा सुद्धा मी दाखवला, तर कॅमेरा सुद्धा दादांना आवडलेला आहे, Tractor सुद्धा या ठिकाणी आवडलेला आहे.
हो, कॅमेरा घ्यायचंच मला सर.
तर त्यांच्यासोबत त्यांच्या सौभाग्यवती आलेल्या आहेत. तर ताई, तुमचं नाव सांगा.
सुहासिनी गौतम वाघमारे.
दादांनी निर्णय घेतला, दोघांच्या मिळून घेतला.
हम्म.
तुम्ही पण रानात काम करता का आता?
हो, नाही, मी नाही करत, तेच करतात.
नाही करत, म्हणजे दादा करतात, पण तुम्ही बाकीचं मजूर लावून करून घेता.
मी एकटी एकटंच करतो. हा,
तर त्यांच्यासोबत त्या पण ताई आहेत. ताई, नाव सांगा फक्त.
त्यांना काही माहिती नाही.
तुमचं नाव सांगा दादा, जरा जवळ धरून सांगा म्हणजे आवाज येईल.
अविनाश महादेव वाघमारे. अविनाश महादेव वाघमारे, गाव गाव वेळदरी, तालुका जत, जिल्हा सांगली.
हा, काय वाटलं Tractor कसा वाटला आपला? हा,
Tractor छान आहे सर, कारण काय ऊसामध्ये, तुरीमध्ये हे करण्यासाठी, रोटर गवत हे करण्यासाठी छान आहे, त्यामुळे काय
नाव सांगा तुमचं.
माझे नाव सुरेश तमण्णा माझा.
हे मित्र आहेत बरं का <laughs>
हा.
हो, माझा
सरांचे.
ते चाक घे.
गावात आहे.
मी आता पस्तीस वर्ष Tractor चालवतोय आणि हा
डावा हात, हा. उजवा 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 हात. हा.
ते गाडीचं चाक देतात की त्याने?
Tractor चांगला आहे चालण्यासाठी, पी टी ओ बरं बरं आहे, आर पी एम चांगला आहे.
नाव नाव सांगा
नाव
सुरेश तमण्णा मासा.
तेच आहे,
तुमचं, नाव सांगा.
नाही.
ते ते येत
नाही येत हिंदी, मलयाळी, कुठ कन्नडा?
घेऊन जाणार गेलं देतो म्हटले, त्याच्या मिस्त्रीकडे नेऊन
नाही.
या.
दाखवायचं.
तर दादांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आमच्यावर असंच प्रेम करता तुम्ही, त्याबद्दल जिव्हाळ्याची माणसं या ठिकाणी आली आणि आपल्या नवक्रांतीला व्हिजिट दिली, भेट दिली आणि त्यांनी Tractor हा खरेदी केलेला आहे. तर Tractor एकदा बघूया आपण कुठला तुम्ही घेतला इथे.
मोबाईल नंबर आहे.
या. तर मित्रांनो बघा, हा Tractor दादाने घेतलेला आहे शुगर किंग मॉडेलचा, अडीच फुटी, भारतातील सगळ्यात छोटा Tractor, मोठ्या ट्रॅक्टरच्या व्याजाच्या पैशात येणारा, ट्रॅक्टरवर Tractor फ्री अशी एक आपण ऑफर काढली होती. पूर्ण महाराष्ट्रामधून बरेच शेतकरी बांधवांनी याचा फायदा घेतलेला आहे. दादानी सुद्धा हा Tractor बुकिंग केलेला आहे आणि त्यांच्या गावामध्ये तीन वर्षापूर्वी जतला आपण एक बंडू जाधव म्हणून Tractor दिला होता. आज तागाय तो एक नंबर Tractor आहे, त्याची सुद्धा मुलाखत आपल्या युट्यूब चॅनलवर आपण टाकलेली आहे. तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि धन्यवाद. रामकृष्ण हरी.